नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आदित्य ठाकरेला जर जनाची नाही मनाची लाज असती तर रामदास कदम यांचा हल्लाबोल. आदित्य ठाकरेला जर जनाची नाही मनाची लाज असती तर योगेश कदमला गद्दार म्हणण्याची त्याची हिंमत झाली नसती, अशी टीका शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी केली.
ठाकरेला
दापोलीच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्याला एकही एबी फॉर्म दिला नाही. स्थानिक आमदार असताना त्याला उचलून बाजूला ठेवलं. लाज वाटत नाही? आदित्यच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम त्यांनी केल्याचं रामदास कदम म्हणाले.
जनाची नाही मनाची थोडीशी लाज असती, योगेश कदमला गद्दार म्हणायची त्याला हिंमत झाली नसती. योगेश कदम शिवसेनेमध्ये असताना आदित्य त्याचा मित्र त्याला समजत होता. त्यावेळेला दापोलीमध्ये येऊन त्याच्या सगळ्या काग-, कार्यकर्त्यांची हकालपट्टी केली. दापोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याला एकही एबी फॉर्म दिला नाही आणि स्थानिक आमदार असताना त्याला उचलून बाजूला ठेवला. लाज वाटत नाही तुला? गद्दारी तू केलीस, योगेश कदमांच्या पाठीशी खंजीर खुपसण्याचं काम तू केलंस आणि आदित्य तू मला काका काका म्हणत होतास ना, मग तुझा बाप मुख्यमंत्री झाला आणि काकाला बाहेर ठेवलीस आणि काकाचं पर्यावरण मंत्रीपद तू घेतलंस. मग तेव्हा रामदास कदमच्या सारख्या काकाच्या पाठीत खंजीर खुपसताना तुला थोडीशी पण लाज वाटली नाही का? गद्दार कोण? अरे गद्दार तूच तर आहेस ना.